मित्रांनो नमस्कार. आज आपण भारतीय अर्थव्यवस्थामधील दोन प्रकार पाहिलेले आहेत आणि तिसरा प्रकार दारिद्र्य पॉवर्टी हा पाहणार आहोत. यामध्ये आपण दुष्काळाचा सिद्धांत, आर्थिक व सामाजिक न्याय सिद्धांत, सामाजिक निवड सिद्धांत हे अमर्त्य सेन यांचे आहेत. दुष्काळाचा सिद्धांत, आर्थिक व सामाजिक न्याय सिद्धांत, सामाजिक निवड सिद्धांत हे अमर्त्य सेन यांचे सिद्धांत आहेत. दारिद्र्याचा सापळा, पॉवर्टी ट्रॅप संकल्पना अभिजित बॅनर्जी आणि एस्थेर डफलो यांचे आहेत. मानव विकास दृष्टिकोन महबूब उल हक यांची संकल्पना आहे. मानव विकास दृष्टिकोनाला मानवी क्षमतेची जोड, मानव विकास दृष्टिकोनाला मानवी क्षमतेची जोड अमर्त्य सेन. नोट: मानव विकास दृष्टिकोन आणि निर्देशांक विकसित करण्याचे श्रेय महबूब उल हक आणि अमर्त्य सेन यांना दिले जाते. मानव विकास दृष्टिकोन आणि निर्देशांक विकसित करण्याचे श्रेय महबूब उल हक आणि अमर्त्य सेन या शास्त्रज्ञांना दिले जाते. यामध्ये आपण उत्पन्न दारिद्र्य, उत्पन्न दारिद्र्यची व्याख्या, किमान जीवनावश्यक गरजा, किमान जीवनावश्यक गरजा पूर्ण करू शकण्या इतपत उत्पन्न नसणे, म्हणजे ज्या जीवनावश्यक गरजा आहेत आपल्या त्या पूर्ण करू शकत नाही म्हणजेच उत्पन्न दारिद्र्य. यामध्ये दोन प्रकार पडतात, एक सापेक्ष दारिद्र्य आणि दुसरा एक सापेक्ष दारिद्र्य रिलेटिव्ह पॉवर्टी आणि दुसरा आहे निरपेक्ष दारिद्र्य ॲब्सोल्यूट पॉवर्टी. त्याच्यामध्ये पहिला प्रकार आहे आर्थिक वाढ झाली तरी बदलत नाही सापेक्ष दारिद्र्य. सापेक्ष दारिद्र्य हे आर्थिक वाढ झाली तरी बदलत नाही. निरपेक्ष दारिद्र्य आर्थिक वाढीबरोबर बदलत असते. दुसरा आहे लोकसंख्येचे सरासरी उत्पन्न काढून, लोकसंख्येचे सरासरी उत्पन्न काढून या सरासरीपेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या असणाऱ्यांना सापेक्ष गरीब असे म्हणले जाते. म्हणजे लोकसंख्येचे एक सरासरी उत्पन्न काढले जाते आणि त्याच्यापेक्षा जर उत्पन्न कमी असेल तर त्यांना सापेक्ष गरीब म्हटले जाते. यामध्ये त्याच्यापेक्षा हा गरीब या तत्वावर मोजले जाते. आणि निरपेक्ष दारिद्र्यामध्ये, ॲब्सोल्यूट दारिद्र्यामध्ये किमान जीवनावश्यक गरजा पूर्ण करण्या इतपत पूर्ण करण्याइतके कमावू न शकणाऱ्यांना निरपेक्ष दारिद्र्यात गणले जाते. किमान जीवनावश्यक गरजा पूर्ण करू न शकणाऱ्यांना निरपेक्ष दारिद्र्य गणले जाते. यामध्ये चोवीसशे कॅलरी प्रतिदिन हे मानक आहे. म्हणजे माणसाला जीवन जगण्यासाठी चोवीसशे कॅलरी इतकी दररोज लागते.
तीन नंबर, उत्पन्न पातळी आणि उत्पन्नाचे वितरण विचारात घेतले जाते. सापेक्ष दारिद्र्यामध्ये उत्पन्न पातळी आणि उत्पन्नाचे वितरण विचारात घेतले जाते. तर निरपेक्ष दारिद्र्यामध्ये ॲब्सोल्यूट पॉवर्टीमध्ये किमान उत्पन्न तथा किमान खर्च क्षमता विचारात घेतात. निरपेक्ष दारिद्र्यामध्ये ॲब्सोल्यूट पॉवर्टीमध्ये किमान उत्पन्न तथा किमान खर्च क्षमता विचारात घेतली जाते. चौ चौथा आहे त्यामध्ये उदाहरण, यामध्ये गिनी निर्देशांक, उत्पन्न पंचम गुणोत्तर, पाल्मा गुणोत्तर असे दारिद्र्य मोजण्याचे उदाहरण आहेत. गिनी गुणांक, उत्पन्न पंचम गुणोत्तर, पाल्मा गुणोत्तर. निरपेक्ष दारिद्र्यामध्ये दारिद्र्य मोजण्यासाठी शिरगणती आणि प्रमाण काढले जाते. शिरगणतीवरून प्रमाण काढले जाते. निरपेक्ष दारिद्र्य मोजताना हेड काउंट रेशो हा विचारात घेतला जातो, हेड काउंट रेशो. पाच, दारिद्र्य मोजणारे तज्ज्ञ. दारिद्र्य मोजणारे सापेक्ष दारिद्र्य मोजणारे तज्ज्ञ हे कोरॅडो गिनी, मॅक्स लॉरेन्स, गॅब्रियल पाल्मा हे शास्त्रज्ञ आहेत. यामध्ये तज्ज्ञ जे आहेत ते कोरॅडो गिनी, मॅक्स लॉरेन्स, ग्रॅ गॅब्रियल पाल्मा हे सापेक्ष दारिद्र्य मोजणारे तज्ज्ञ आहेत. तर निरपेक्ष दारिद्र्य मोजणारे तज्ज्ञ सुरेश तेंडुलकर दारिद्र्य मोजणारे तज्ज्ञ, तसेच Peter Townsend, Martin Ravelin, D T Lakdawala हे तज्ज्ञ आहेत. निरपेक्ष दारिद्र्य अब्सोल्यूट पॉवर्टी मोजणारे तज्ज्ञ Suresh Tendulkar, Peter Townsend, Martin Ravelin, D T Lakdawala हे आहेत. तर सहावा फरक आहे यामध्ये उद्दिष्ट आहे उत्पन्न असमानता दूर करणे. सापेक्ष दारिद्र्यामध्ये जे उद्दिष्ट आहे ते उत्पन्न असमानता दूर करणे. तर निरपेक्ष दारिद्र्याचे उद्दिष्ट आहे दारिद्र्य दूर करणे. निरपेक्ष दारिद्र्याचे उद्दिष्ट दारिद्र्य दूर करणे आहे. सात, दारिद्र्य दर्शविणारा उत्तम निर्देशांक, म्हणजे सापेक्ष दारिद्र्यामध्ये दारिद्र्य दर्शवणारा उत्तम निर्देशांक आहे गिनी निर्देशांक आणि निरपेक्ष दारिद्र्यमध्ये निर्देशांक आहे दारिद्र्य दर्शवणारा उत्तम निर्देशांक आहे उत्पन्न दारिद्र्य. नोट आहे यामध्ये, भारताने नियोजनात सापेक्ष दारिद्र्य दूर करण्याला न्यूनतम महत्त्व दिले आहे. म्हणजे भारताने आपल्या नियोजनात सापेक्ष दारिद्र्य दूर करण्याला कमी महत्त्व दिले आहे. तर निरपेक्ष दारिद्र्य दूर करण्याला अत्यंतिक म्हणजे जास्तीत जास्त महत्त्व हे निरपेक्ष दारिद्र्य दूर करण्याला भारताने दिलेले आहे. भारतातील दारिद्र्य मोजणीची पद्धतीची उत्क्रांती, त्यामध्ये अ आहे पीडीओजा, यामध्ये बावीसशे पन्नास कॅलरी दैनिक दरडोई हे निरपेक्ष मानक आहे. यामध्ये बावीसशे पन्नास कॅलरी दैनिक दरडोई हे निरपेक्ष मानक आहे. मासिक दरडोई खर्च विचारात घेतला जातो. यामध्ये मासिक दरडोई खर्च विचारात घेतला जातो. एकोणीसशे साठ एकसष्ट ग्रामीणची टक्केवारी एकावन्न पॉईंट सहा टक्के आहे आणि आठ ते अकरा रुपये, शहरी सात पॉईंट चार टक्के आणि पंधरा ते अठरा रुपये एवढा खर्च आहे त्यांना दरडोई. एकूण टक्केवारी आहे चव्वेचाळीस टक्के. एकोणीसशे सदुसष्ट अडुसष्टमध्ये ग्रामीण टक्केवारी सत्तर टक्के आहे. एकोणीसशे सदुसष्ट अडुसष्टमध्ये ग्रामीण टक्केवारी हे सत्तर टक्के आहे. त्याच्यानंतर दुसरा प्रकार आहे ब V M Dandekar V M Dandekar यामध्ये सुद्धा बावीसशे पन्नास कॅलरी दैनिक दरडोई हे निरपेक्ष मानक आहे. एकोणीसशे साठ एकसष्ट ग्रामीण चाळीस टक्के आहे. दरडोई उपभोग खर्च आहे पंधरा रुपये. शहरी पन्नास टक्के आहेत दारिद्र्य, शहरामध्ये पन्नास टक्के दारिद्र्य आहे आणि दरडोई खर्च आहे बावीस पॉईंट पन्नास रुपये. एकूण टक्केवारी एक्केचाळीस टक्के आहे. एकोणीसशे अडुसष्ट एकोणसत्तरमध्ये दारिद्र्याचे प्रमाण एकोणीसशे साठ एकसष्टमध्ये जेवढे होते तेवढेच त्यांना आढळ आहे. म्हणजे एकोणीसशे साठ एकसष्टमध्ये जेवढे दारिद्र्याचे प्रमाण होते तेवढेच एकोणीसशे अडुसष्ट एकोणसत्तरमध्ये आढळले आहे. याच्यामधील तिसरा क प्रकार आहे B S Minas B S Minas एकोणीसशे साठ एकसष्ट ग्रामीण एकोणसाठ पॉईंट चार टक्के दारिद्र्य होते. एकोणीसशे त्रेसष्ट चौसष्ट ग्रामीण सत्तावन्न पॉईंट आठ टक्के दारिद्र्य होते. एकोणीसशे एकोणसत्तर सत्तर ग्रामीण दारिद्र्य हे पन्नास पॉईंट सहा टक्के एवढे आहे आणि उपभोग खर्च वीस रुपये. फक्त ग्रामीण दारिद्र्य मोजणी केली. बी एन बी एस मिनास यांनी फक्त ग्रामीण भागातील दारिद्र्याची मोजणी केली. चांगल्या कृषी हंगामात दारिद्र्यामध्ये घट होते, म्हणजे जर चांगला पर्जन्यमान वगैरे झाले, हंग हवामान हंगाम चांगला गेला कृषीचा तर दारिद्र्यामध्ये घट होते आणि हंगाम जर खराब गेला, दुष्काळ जर पडला तर दारिद्र्यामध्ये वाढ होते, असं बी एस मिनास यांचे म्हणणे आहे. याच्यामधील ड प्रकार आहे P K Bardhan P K Bardhan प्र यांनी एकोणीसशे साठ एकसष्ट ग्रामीण दारिद्र्याचे प्रमाण अडतीस टक्के एवढे सांगितले. पी के बर्धन यांनी एकोणीसशे साठ एकसष्टमध्ये ग्रामीण दारिद्र्याचे प्रमाण अडतीस टक्के एवढे सांगितले आणि त्याला उपभोगासाठी लागणारा खर्च हा पंधरा रुपये, दरडोई उपभोगासाठी लागणारा खर्च पंधरा रुपये. एकोणीसशे अडुसष्ट एकोणसत्तरमध्ये ग्रामीण दारिद्र्य हे त्रेपन्न टक्के एवढे वाढले, म्हणजे साठ एकसष्टमध्ये यांनी अडतीस टक्के सांगितले आणि एकोणीसशे अडुसष्ट एकोणसत्तरमध्ये ग्रामीण दारिद्र्य हे त्रेपन्न टक्के एवढे झाले. शेतमजुरासाठीच्या किंमत निर्देशकाचा सी पी I A एलचा वापर करण्याची शिफारस. शेतमजुरांसाठीच्या किंमत निर्देशकांचा सी पी I A L वापर करण्याची यांनी शिफारस केली पी के बर्धन यांनी. याच्यामध्ये ई मॉन्टेक सिंग अहलुवालिया मॉन्टेक सिंग अहल अहलुवालिया यांनी ग्रामीण एकोणीसशे साठ एकसष्टमध्ये अडतीस पॉईंट नऊ टक्के एवढे दारिद्र्य सांगितले. उपभोग खर्च पंधरा रुपये दरडोई सांगितला. चांगल्या कृषी हंगामात दारिद्र्याची घट तर खराब हंगामात दारिद्र्यात वाढ होते, म्हणजे चांगल्या कृषी हंगामात दारिद्र्यामध्ये घट होते तर खराब हंगामात दारिद्र्यामध्ये वाढ होत असते. यांच्या मतानुसार आर्थिक वाढ व उत्पादनावरच लक्ष केंद्रित न करता यांच्या मतानुसार आर्थिक वाढ व उत्पादनावरच लक्ष केंद्रित न करता दारिद्र्य निर्मूलनासाठी विशेष कार्यक्रमांची अंमलबजावणी केली पाहिजे. यांच्या मतानुसार आर्थिक वाढ व उत्पादनावरच लक्ष केंद्रित न करता दारिद्र्य दारिद्र्य निर्मूलनासाठी विशेष कार्यक्रमांची अंमलबजावणी केली पाहिजे. त्याच्यानंतर दुसरे शास्त्रज्ञ गौरव दत्त व मार्टिन रॅव्हलिन. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये प्रादेशिक असमतोल व दारिद्र्यविषयक अहवाल प्रकाशित यांनी केला. एकोणीसशे एकोणनव्वद एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये यांनी प्रादेशिक असमतोल व दारिद्र्यविषयक अहवाल प्रकाशित केला. एकोणीसशे त्र्याऐंशी दारिद्र्याचे प्रमाण हे पंचेचाळीस पॉईंट एक टक्के होते. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये दारिद्र्याचे प्रमाण हे ग्रामीण दारिद्र्याचे प्रमाण पंचेचाळीस पॉईंट एक टक्के, शहरी दारिद्र्याचे प्रमाण चाळीस टक्के आणि एकूण दारिद्र्य होते त्रेचाळीस पॉईंट नऊ टक्के. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये दारिद्र्य अंतर पी ओ ग्रामीण बारा पॉईंट सात टक्के आणि शहरी दारिद्र्याचे अंतर दहा पॉईंट नऊ टक्के, एकूण दारिद्र्य बारा पॉईंट तीन टक्के एवढे अंतर दारिद्र्य एकूण दारिद्र्यामध्ये अंतर बारा पॉईंट तीन टक्के. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये दारिद्र्य अंतर ग्रामीण भागात बारा पॉईंट सात, शहरीमध्ये दहा पॉईंट नऊ, एकूण आहे बारा पॉईंट तीन टक्के. दारिद्र्य अंतर काढल्यामुळे अर्थव्यवस्थेतील दारिद्र्य दर दारिद्र्य दर कळण्यासाठी दारिद्र्य अंतर काढल्यामुळेच अर्थव्यवस्थेतील दारिद्र्य दर करण्यासाठी किती उत्पन्न तूट भरून काढावी लागेल हे कळते. याच्यामध्ये काय सांगितले आहे तर दारिद्र्यामधील जे अंतर जर काढले तर अर्थव्यवस्थेत दारिद्र्य निर्मूलन करण्यासाठी किती उत्पन्न तूट भरून काढावी लागेल हे याच्यामुळे कळते. यामध्ये आपण दारिद्र्य अंतर, दारिद्र्य तफावत, पॉवर्टी संकल्पना पाहूया. B S Minas, L R Jain आणि Suresh Tendulkar. B S Minas, L R Jain आणि सुरेश तेंडुलकर. ग्रामीण शेतमजू ग्रामीण शेतमजुरांचा नि किंमत निर्देशांक C P A L C P I A L, शहरी औद्योगिक कामगारांसाठीचा किंमत निर्देशांक विचारात C P I I W. ग्रामीण शेतमजुरांचा किंमत निर्देशांक C P I A L, शहरी औद्योगिक कामगारांसाठी साठीचा किंमत निर्देशांक विचारात C P I I W. ग्रामीण, शहरी व एकूण दारिद्र्यात घट झाली. एकोणीसशे सत्तर एकाहत्तर ते एकोणीसशे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीमध्ये ग्रामीण व शहरी या भागातील एकूण दारिद्र्यामध्ये घट झालेली पाहायला मिळते. यामध्ये कार्यकारी गट एकोणीसशे बासष्ट, कार्यकारी गट एकोणीसशे बासष्ट. एकोणीसशे बासष्टमध्ये नियोजन आयोगाने किमान राहणीमानाची पातळी ठरवण्यासाठी कार्यगटाची नेमणूक केली. एकोणीसशे बासष्टमध्ये नियोजन आयोगाने किमान राहणीमानाची पातळी ठरवण्यासाठी कार्यकारी गटाची नेमणूक केली. या गटाने ग्रामीण वीस रुपये मासिक दरडोई खर्च या गटाने वीस रुपये मासिक दरडोई खर्च आणि शहरी पंचवीस रुपये ही दारिद्र्य रेषा सुचवली. म्हणजे ग्रामीण भागात वीस रुपये मासिक दरडोई खर्च आणि शहरी भागात पंचवीस रुपये इतका मासिक दरडोई खर्च अशी दारिद्र्य रेषा सुचवली कार्यकारी गटाने. एकोणीसशे अठ्ठावन्न पोषण सल्लागार समितीची स्थापना. पोषण सल्लागार समिती स्थापना एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये. या समितीनुसार एका प्रौढाला प्रतिदिन सरासरी तेवीसशे कॅलरी ऊर्जा आणि बासष्ट ग्रॅम प्रथिनांची आवश्यकता असते. एकोणीसशे अठ्ठावन्न पोषण सल्लागार समिती स्थापना समितीनुसार एका प्रौढ व्यक्तीला प्रतिदिन सरासरी तेवीसशे कॅलरी ऊर्जा आणि बासष्ट ग्रॅम प्रथिनांची आवश्यकता असते. डॉक्टर वाय के अलग कृतीदल डॉक्टर वाय के अलग कृतीदल एकोणीसशे एकोणऐंशी डॉक्टर वाय के अलग कृतीदल एकोणीसशे एकोणऐंशी स्थापना याची जुलै एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये, शिफारस सादर एको जानेवारी एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये. याची स्थापना झाली अलग कृतीदल समितीची एकोणीसशे जुलै एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये आणि शिफारस यांनी सादर केल्या एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये, जानेवारी एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये. यामध्ये त्यांनी सांगितले कॅलरी उपभोग निकषाचा वापर कॅलरी उपभोग निकषाचा वापर किमान कॅलरी उपभोग संकल्पनेची शिफारस सर्वप्रथम व्ही एम दांडेकर आणि निळकंठ रथ यांनी एकोणीसशे एकाहत्तरमध्ये केली. कॅलरी उपभोग निकषाचा वापर कॅलरी उपभोग निकषा निकषाचा वापर किमान कॅलरी उपभोग संकल्पनेची शिफारस किमान कॅलरी उपभोग संकल्पनेची शिफारस सर्वप्रथम व्ही एम दांडेकर आणि निळकंठ रथ यांनी एकोणीसशे एकाहत्तरमध्ये केली. किमान कॅलरी उपभोग संकल्पनेची शिफारस सर्वप्रथम व्ही एम दांडेकर आणि निळकंठ रथ यांनी एकोणीसशे एकाहत्तरमध्ये केली. दारिद समितीने दारिद्र्य मोजण्यासाठी संख्यात्मक माप शोधून दिले. या समितीने डॉक्टर वाय के अलग कृती दल एकोणीसशे एकोणऐंशी या समितीने दारिद्र्य मोजण्यासाठी संख्यात्मक माप शोधून दिले. संख्यात्मक माप. दारिद्र्य टोपलीत अन्न हा घटक, यांनी दारिद्र्याची जी टोपली आहे त्यामध्ये अन्न हा घटक विचारात घेतला. ग्रामीण भागामध्ये चोवीसशे कॅलरी प्रतिदिन प्रतिव्यक्ती, ग्रामीण भागामध्ये जीवन जगण्यासाठी प्रतिव्यक्ती चोवीसशे कॅलरी इतकी गरज यांनी आहे एवढे सांगितले, असे सांगितले. शहरी भागामध्ये एकवीसशे कॅलरी प्रतिदिन प्रतिव्यक्ती. तर एकोणीसशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरमध्ये ग्रामीण जे दारिद्र्य आहे छप्पन्न पॉईंट चार टक्के आणि एकोणपन्नास रुपये उपभोग खर्च एवढा त्यांनी सांगितला, एकोणपन्नास पॉईंट नऊ रुपये ग्रामीण भागाचा. आणि शहरी भागाचे दारिद्र्य हे एकोणपन्नास टक्के यांनी सांगितले. आणि उपभोग खर्च शहरातला किती छप्पन्न पॉईंट चौसष्ट रुपये एवढा कृतीदल समितीने सांगितला. भारतामध्ये दारिद्र्य यांनी सांगितले की चोपन्न पॉईंट नऊ टक्के एवढे दारिद्र्य आहे असे डॉक्टर वाय के अलग कृतीदल एकोणीसशे एकोणऐंशी या समितीने सांगितले. पुढचा भाग डी टी लकडावाला एकोणीसशे त्र्याण्णव डी टी लकडावाला एकोणीसशे त्र्याण्णव.
डी टी लकडावाला एकोणीसशे त्र्याण्णव याची स्थापना आहे सप्टेंबर एकोणीसशे एकोणनव्वद. स्थापना याची झालेली आहे सप्टेंबर एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये. शिफारसी यांनी सादर केल्या लकडावाला यांनी जुलै एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये. स्वीकार याचा केला मार्च एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये. या समितीचा स्वीकार शासनाने मार्च एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये केला. समितीने अलग समितीच्या शिफारसी जशाच्या तशा सुचवल्या. लकडावाला समितीने अलग समितीने ज्या शिफारशी दिल्या होत्या जशाच्या तशा यांनी स्वीकारल्या. त्यामधील अ टोपलीत अन्न हा घटक ठेवला, अ टोपलीत अन्न हा घटक ठेवला. ब ग्रामीण चोवीसशे कॅलरी एवढ्या, शहरी भागामध्ये एकवीसशे कॅलरी. या समितीने खालील नवीन बाबी सुचवल्या. या समितीने खालील नवीन बाबी सुचवल्या आहेत. आधारभूत वर्ष एकोणीसशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर, आधारभूत वर्ष एकोणीसशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर. अलग समितीने वेगवेगळ्या राज्यामध्ये चोवीसशे ते एकवीसशे कॅलरी मिळवण्यासाठी वेगवेगळा खर्च येऊ शकतो हे विचारात घेतले नव्हते. अलग समितीने वेगवेगळ्या राज्यामध्ये चोवीसशे ते एकवीसशे कॅलरी मिळवण्यासाठी वेगवेगळा खर्च येऊ शकतो हे विचारात घेतलेले नव्हते. म्हणून राज्यागणिक वेगवेगळी दारिद्र्य रेषा ठरवावी आणि दारिद्र्याचे मोजमाप करावे असे या समितीने ठरविले. म्हणजे प्रत्येक राज्यामध्ये चोवीसशे आणि एकवीसशे कॅलरी मिळवण्यासाठी वेगवेगळा खर्च येऊ शकतो असं या लकडावाला समितीने सांगितले. त्यामुळे राज्यागणिक वेगवेगळी दार दारिद्र्य रेषा ठरवावी आणि दारिद्र्याचे मोजमाप करावे असे या समितीने लकडावाला समितीने सांगितले. सर्वाधिक दारिद्र्य लकडावाला समितीला ओरिसा राज्यात आढळले. सर्वाधिक दारिद्र्य ओरिसा राज्यात आढळले. नियोजन आयोगाने एन एस एस ओच्या यू आर पी पद्धतीचा अवलंब केला. नियोजन आयोगाने एन एस एस ओच्या यू आर पी पद्धतीचा अवलंब केला कारण सी एस ओचा निर्देशांक जी डी पी मोजताना संयुक्तिक ठरू शकतो पण दारिद्र्य मोजताना नव्हे. सी एस ओचा सी एस एस ओचा जो निर्देशांक आहे तो जी डी पी मोजण्यासाठी संयुक्तिक ठरू शकतो पण दारिद्र्य मोजण्यासाठी नाही. यू आर पी पद्धतीनुसार नियोजन आयोगाला एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार यू आर पी पद्धतीनुसार नियोजन आयोगाला एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार सर्वाधिक दारिद्र्य हे ओरिसामध्ये आढळले. सत्तेचाळीस पॉईंट दोन टक्के एवढे दारिद्र्य ओरिसा राज्यात यू आर पी पद्धतीनुसार सापडले. आणि दोन हजार चार पाच ग्रामीण दारिद्र्य दोन हजार चार पाच ग्रामीण तीनशे छप्पन्न पॉईंट तीन रुपये मासिक दरडोई खर्च एवढा त्यांनी सांगितला. लकडावाला समितीने ग्रामीण भागामध्ये दोन हजार चार पाचमध्ये तीनशे छप्पन पॉईंट तीन रुपये मासिक दरडोई खर्च एवढा सांगितला. तर शहरी भागामध्ये पाचशे अडतीस पॉईंट सहा रुपये एवढा मासिक दरडोई खर्च लकडावाला समितीने सांगितला. दोन हजार चार पाच दारिद्र्याचे ग्रामीण दारिद्र्याचे प्रमाण अठ्ठावीस पॉईंट तीन टक्के एवढे सांगितले. दोन हजार चार पाचमध्ये दारिद्र्याचे प्रमाण अडतीस पॉईंट तीन टक्के एवढे सांगितले. शहरी भागामध्ये पंचवीस पॉईंट सात टक्के, एकूण दारिद्र्य सत्तावीस पॉईंट पाच टक्के. दोन हजार चार पाच सर्वाधिक दारिद्र्य ओरिसा, दोन हजार चार पाचमध्ये सर्वाधिक दारिद्र्य ओरिसामध्ये सेहेचाळीस पॉईंट चार टक्के एवढे सांगितले.
याच्यानंतर सुरेश तेंडुलकर तज्ज्ञ गट दोन हजार नऊ, सुरेश तेंडुलकर तज्ज्ञ गट दोन हजार नऊ यांनी तीस, तीनशे पासष्ट व सात दिवस दिवसातील खर्च एम एम आर पी पद्धतीत विचारात घेतला जातो. तीस दिवस व्यक्तीचा प्रतिमाह खर्च, तीनशे पासष्ट दिवस वर्षभर लागणाऱ्या पाच वस्तूंवरील खर्च, यामध्ये चप्पल, टिकाऊ वस्तू, शिक्षण, आरोग्य, कपडे. सात दिवस, सात दिवसात लागणाऱ्या तेल, अंडी, मासे, भाज्या यावरील खर्च. सुरेश तेंडुलकर तज्ज्ञ गट यांच्या शिफारशी दोन हजार नऊ, तीस तीनशे पासष्ट, तीस दिवस, तीनशे पासष्ट दिवस व सात दिवसातील खर्च एम एम आर पी पद्धतीत विचारात घेतला जातो. तीस दिवस व्यक्तीचा प्रतिमाह खर्च, तीनशे पासष्ट दिवस वर्षभर लागणाऱ्या पाच वस्तूंवरील खर्च, चप्पल, टिकाऊ वस्तू, शिक्षण, आरोग्य, कपडे. सात दिवस, सात दिवसात लागणाऱ्या तेल, अंडी, मासे, भाज्या यावरील खर्च. कॅलरी निकष, यामध्ये ग्रामीण भागामध्ये चोवीसशे ऐवजी एकवीसशे पंचावन्न कॅलरी यांनी सांगितल्या. सुरेश तेंडुलकर तज्ज्ञ गटाने चोवीसशे ऐवजी ग्रामीण भागामध्ये एकवीसशे पंचावन्न कॅलरी एवढ्या त्यांनी सांगितल्या. शहरी भागामध्ये एकवीसशे ऐवजी दोन हजार नव्वद कॅलरी एवढ्या. दारिद्र्य रेषेखालील लोकसंख्येचे दोन हजार अकरा बारा मध्ये सर्वाधिक प्रमाण उतरता क्रम. सुरेश तेंडुलकर समितीने जे दारिद्र्याचे प्रमाण काढले त्यामध्ये दो दारिद्र्य रेषेखालील लोकसंख्येचे दोन हजार अकरा बारामध्ये सर्वाधिक प्रमाण हे उतरत्या क्रमाने आपण पाहूया. एक नंबरला आहे छत्तीसगड, दोन नंबरला आहे दादरा नगर हवेली, तीन नंबरला आहे झारखंड, चार नंबरला आहे मणिपूर आणि पाच नंबरला आहे अरुणाचल प्रदेश. दारिद्र्य रेषेखालील लोकसंख्येचे सर्वाधिक प्रमाण एक नंबरला छत्तीसगड, दोन नंबरला दादरा नगर हवेली, तीन नंबरला झारखंड, चार नंबरला मणिपूर, पाच नंबरला अरुणाचल प्रदेश. दारिद्र्य रेषेखालील लोकसंख्येचे सर्वात कमी प्रमाण एक नंबरला आहे चढता क्रम, म्हणजे सर्वात कमी पहिल्यांदा, नंतर हळूहळू वाढत. एक नंबरला आहे अंदमान निकोबार, दोन नंबरला लक्षद्वीप, तीन नंबरला गोवा, चार नंबरला केरळ, पाच नंबरला हिमाचल प्रदेश. दारिद्र्य रेषेखालील लोकसंख्येचे सर्वात कमी प्रमाण चढता क्रम एक नंबरला अंदमान निकोबार, दोन नंबरला लक्षद्वीप, तीन नंबरला गोवा, चार नंबरला केरळ, पाच नंबरला हिमाचल प्रदेश. त्याच्यानंतर दारिद्र्य रेषेखालील सर्वाधिक लोकसंख्या लाखात उतरता क्रम. दारिद्र्य रेषेखालील सर्वाधिक लोकसंख्या लाखात उतरता क्रम म्हणजे सर्वात जास्त लोकसंख्या ही उत्तर प्रदेश, त्याच्यानंतर दोन नंबरला आहे बिहार, तीन नंबरला आहे मध्य प्रदेश, चार नंबरला महाराष्ट्र, पाच नंबरला पश्चिम बंगाल. दारिद्र्य रेषेखालील सर्वाधिक लोकसंख्या एक नंबरला उत्तर प्रदेश, दोन नंबरला बिहार, तीन नंबरला आहे मध्य प्रदेश राज्य, चार नंबरला महाराष्ट्र राज्य, पाच नंबरला पश्चिम बंगाल राज्य. आणि दारिद्र्य रेषेखालील सर्वात कमी लोकसंख्या चढता क्रम दारिद्र्य रेषेखालील सर्वात कमी लोकसंख्या चढता क्रम एक नंबरला लक्षद्वीप, दोन नंबरला अंदमान निकोबार, तीन नंबरला दीव दमन, चार नंबरला सिक्कीम, पाच नंबरला गोवा. दारिद्र्य रेषेखालील सर्वात कमी लोकसंख्या चढता क्रम एक नंबरला लक्षद्वीप, दोन नंबरला आहे अंदमान निकोबार, तीन नंबरला दीव दमन, चार नंबरला सिक्कीम, पाच नंबरला गोवा. याच्यानंतर आहे सी रंगराजन तज्ज्ञ गट. याच्यामध्ये आहे सी रंगराजन तज्ज्ञ गट, अध्यक्ष आहेत रंगराजन, सदस्य आहेत यामध्ये Mahendra Dev, doctor K Sundaram, Mahesh Vyas, K L Datta. सदस्य आहेत यामध्ये Mahendra Dev, doctor K Sundaram, Mahesh Vyas, K L Datta हे सी रंगराजन तज्ज्ञ गटामधील सदस्य आहेत. तर अध्यक्ष रंगराजन आहेत. अन्न या घटकाबरोबरच चार आवश्यक घटक आहेत, शिक्षण, कपडे, निवारा, वाहन खर्च व इतर घटक यामध्ये विचारात घेतले जातात. सी रंगराजन तज्ज्ञ गटामध्ये अन्न या घटकाबरोबर चार आवश्यक घटक विचारात घेतले जातात, शिक्षण, कपडे, निवारा, वाहन खर्च. शिक्षण, कपडे, निवारा, वाहन खर्च व इतर घटक विचारात घेतले जातात. M M R P M M R P पद्धतीने मोजणी केली जाते. यामध्ये एम एम आर पी पद्धतीने मोजणी केली जाते. यामध्ये रंगराजन तज्ज्ञ गटानुसार दारिद्र्याचे प्रमाण पाहू. वर्ष, एकूण दारिद्र्य, ग्रामीण दारिद्र्य, शहरी आणि दारिद्र्य रेषा. वर्ष दोन हजार नऊ दहा एकूण अडतीस पॉईंट दोन टक्के दारिद्र्य, ग्रामीण दारिद्र्यामध्ये एकोणचाळीस पॉईंट सहा टक्के, शहरी दारिद्र्य नागरी दारिद्र्य पस्तीस पॉईंट एक टक्के. दोन हजार अकरा बारा एकूण दारिद्र्य यांना रंगराजन समितीला एकोणतीस पॉईंट दोन एकोणतीस पॉईंट पाच टक्के. रंगराजन तज्ज्ञ तज्ज्ञ गटानुसार दारिद्र्याचे प्रमाण दोन हजार अकरा बारामध्ये एकूण दारिद्र्य हे एकोणतीस पॉईंट पाच टक्के आणि ग्रामीण दारिद्र्य तीस पॉईंट नऊ टक्के, नागरी दारिद्र्य सव्वीस पॉईंट चार टक्के. दारिद्र्य रेषा दोन हजार नऊ दहामध्ये ग्रामीण भागामध्ये आठशे एक, शहरी भागामध्ये अकराशे अठ्ठ्याण्णव. दोन हजार अकरा बारामध्ये ग्रामीण भागामध्ये नऊशे बहात्तर दारिद्र्य रेषा आणि शहरी भागामध्ये चौदाशे सात. दारिद्र्य रेषेखालील लोकसंख्येचे दोन हजार अकरा बारा सर्वाधिक प्रमाण उतरता क्रम एक नंबरला आहे छत्तीसगड, दोन नंबरला मणिपूर, तीन नंबरला आहे ओरिसा, चार नंबरला मध्य प्रदेश, पाच नंबरला झारखंड. दारिद्र्य रेषेखालील लोकसंख्येचे सर्वाधिक प्रमाण त्याचा उतरता क्रम एक नंबरला छत्तीसगड, दोन नंबरला मणिपूर, तीन नंबरला ओरिसा, चार नंबरला मध्य प्रदेश, पाच नंबरला झारखंड. दारिद्र्य रेषेखालील लोकसंख्येचे दोन हजार अकरा बारा सर्वात कमी प्रमाण चढता क्रम एक नंबरला अंदमान निकोबार, दोन नंबरला गोवा, तीन नंबरला लक्षद्वीप, चार नंबरला पॉंडिचेरी, पाच नंबरला हिमाचल प्रदेश, सहा नंबरला केरळ. दारिद्र्य रेषेखालील लोकसंख्येचे सर्वात अकरा बारामध्ये दोन दोन हजार अकरा बारामध्ये सर्वात कमी प्रमाण चढता क्रम एक नंबरला अंदमान निकोबार, दोन नंबरला गोवा, तीन नंबरला लक्षद्वीप, चार नंबरला पॉंडिचेरी, पाच नंबरला हिमाचल प्रदेश, सहा नंबरला केरळ.
दारिद्र्य रेष रेषेखालील सर्वात कमी लोकसंख्या लाखात, सर्वात दारिद्र्य रेषेखालील सर्वात कमी लोकसंख्या लाखात चढता क्रम. एक नंबरला लक्षद्वीप, दोन नंबरला अंदमान निकोबार, तीन नंबरला दीव दमन, चार नंबरला गोवा, पाच नंबरला पॉंडिचेरी, सहा नंबरला सिक्कीम. दारिद्र्य रेषेखालील सर्वात कमी लोकसंख्या लाखात एक नंबरला लक्षद्वीप, दोन नंबरला अंदमान निकोबार, तीन नंबरला दीव दमन, चार नंबरला गोवा, पाच नंबरला पॉंडिचेरी, सहा नंबरला सिक्कीम. यामध्ये दारिद्र्य रेषेखालील सर्वाधिक लोकसंख्या लाखात, सर्वाधिक लोकसंख्या लाखात उतरता क्रम एक नंबरला आहे उत्तर प्रदेश, दोन नंबरला आहे बिहार, तीन नंबरला आहे मध्य प्रदेश, चार नंबरला पश्चिम बंगाल आणि पाच नंबरला ओरिसा. दारिद्र्य रेषेखालील सर्वाधिक लोकसंख्या लाखामध्ये उतरता क्रम त्याचा एक नंबरला उत्तर प्रदेश, दोन नंबरला बिहार, तीन नंबरला मध्य प्रदेश, चार नंबरला पश्चिम बंगाल आणि पाच नंबरला ओरिसा.